नर्मदे हर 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 नर्मदे. काल आपण पापेश्वर तीर्थाचा महिमा पाहिला. पारध्याला का जाणवले की आपण पापी आहोत? पाप म्हणजे केवळ हिंसाच नव्हे, ते नजरेने, वाणीने आणि कृतीने देखील घडते. एखाद्या व्यक्तीच्या आत्म्यास वेदना सहन कराव्या लागणे, त्याचा आत्मा तळमळणे, त्या आत्म्याची शांतीभंग होणे हे पापच नव्हे का? दैनंदिन जीवनात आपण पाहतो, अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपली सकल इंद्रिये कार्यरत असतात. स्वार्थ, द्वेषापोटी, लोभापोटी, क्षणिक लाभासाठी आपण हवा तसा वाणीचा वापर करतो. पण मानवी शरीराला भगवंताने दिलेला दोन इंचाचा हा अवयव म्हणजे आपली रसना, की जिने मर्यादा ओलांडली आणि त्या मर्यादा ओलांडल्यामुळे रामायण आणि महाभारत घडले, हे उदाहरण आपल्यापुढे आहे. मग आपली काय कथा? म्हणून प्रत्येक शब्द तोलून मोलून वापरावा. सगळ्यात उत्तम मौन. कोण चुकले, कोण बरोबर आहे, हिशेब सगळ्यांचा मांडायला तो भक्कम आहे. तुम्ही कुकर्म वाणी, कृती, कर्म, दृष्टी कशानेही करा, त्याचा भोग दहापट होऊन तुमच्यापुढे येतोच येतो. म्हणून मौन सर्वार्थ साधनम. नर्मदे हर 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 नर्मदे. असेच आज आपण पापाचे परिमार्जन करणारे शूलभेद तीर्थ याची कहाणी आज पाहणार आहोत. चला त्या तीर्थास भेट देऊ आणि आपल्या परिक्रमेस निघूया. चला चालता चालता शूलभेद तीर्थाची कथा ऐकू. प्रसन्नसेन नावाच्या राजाला भानुमती नावाची एक कन्या होती. योग्य वेळ आल्यावर तिचा विवाह झाला, पण दुर्दैवाने ती कन्या अकालीच विधवा झाली. प्रसन्नसेन राजाला तिच्या रक्षणाचा फार मोठा विचार पडला. संपूर्ण जीवन ती आता कसे व्यतीत करणार या चिंतेने तो व्याकुळ झाला. परंतु भानुमतीने आपल्या पित्यास वचन दिले की माझ्याकडून कुळास दोष लागेल असे कोणतेही कृत्य मी घडू देणार नाही. व्रतवैकल्य आणि तीर्थयात्रा करीन असे वचन तिने पित्याला दिले. मग तिच्याबरोबर खजिना आणि वृद्ध अनुभवी मंत्रीगण देऊन राजाने भानुमतीला गंगाकिनारी ओंकारेश्वर, अमरकंटक या तीर्थास भ्रमण करण्यासाठी पाठविले. गंगाकिनारी एका आश्रमात तिने मुनींकडून शूलभेद तीर्थाचे महात्म्य ऐकले आणि त्यानुसार तिने त्या तीर्थात स्नान करून व्रताची सुरुवात केली. नेमके त्या गंगाकिनारी वनात एक शबर आपल्या पत्नीसह काही भोजन मिळते का या शोधात तेव्हा आला. त्याला त्या दिवशी काहीच मिळाले नाही. मग त्याची पत्नी म्हणाली, समोर तीर्थावर आज खूप लोक पूजा अर्चना करत आहेत. तुम्ही पूजेसाठी कमलपुष्प आणि जंगलातून नारळ घेऊन या. ते जर आपण विकले तर आपल्याला भरपूर पैसे मिळतील. मग शबराने तसेच केले. त्या दिवशी पुण्यदा एकादशी होती. बरेच लोक निर्जल राहून विष्णुपूजन करत होते. त्याच ठिकाणी भानुमती देखील आपले व्रत आचरण करत होती. शबर आणि सबरी शबरीची सगळी कमळपुष्पे आणि नारळ संपले. थोडेफार जे शिल्लक होते ते भानुमतीला घेण्यासाठी तिने विनवणी केली. पण भानुमती विना मोबदला ती कमळपुष्प आणि नारळ घेण्यास तयार नव्हती. तेव्हा नकळतपणे शबरीच्या तोंडातून असे आले की आम्हाला आपण आपल्याबरोबर या ठिकाणी पूजा करू द्या. मग पुरोहितांच्या अनुमतीने त्या दोघांनी विष्णुपूजा केली. तोपर्यंत या शबराच्या आणि शबरीच्या पोटामध्ये एकही अन्नाचा कण गेला नव्हता. त्या दोघा उभयतांची पुण्यदा एकादशीचे व्रत त्या दिवशी घडले आणि पुढे त्यांना सद्गती प्राप्त झाली. नंतर भानुमती चैत्र मास पूर्ण होईपर्यंत तेथे राहिली. यथाविधिवत व्रत पूर्ण केले आणि सोबत असणाऱ्या सेवकांना तिने निरोप दिला की माझ्या माता आणि पित्यास सांगा की शूलभेद तीर्थात तप करून भानुमतीने स्वतःला त्या तीर्थास अर्पण केले आहे व तिला सद्गती प्राप्त झाली. असा निरोप देऊन बरोबर आलेले सेवक तिने पुन्हा पाठवून दिले. अशा प्रकारे या शूलभेद तीर्थामध्ये भानुमती, शबर आणि शबरी यांना सद्गती मिळाली. त्यांच्या पापाचे परिमार्जन झाले आणि अंती त्यांना स्वर्गलोक प्राप्त झाला. अशा प्रकारे नर्मदा तटावरील स्थित शूलभेद तीर्थ हे मोठमोठे पापखंड उखडून अंती सद्गती प्राप्त करून देणारे आहे. जे कोणी ही कथा पठन वा श्रवण करतात त्यांचे आयु व कीर्ती वृद्धी होते. नर्मदे हर.